स्वप्न तुटली की माणूस फक्त जगत राहतो. मराठवाड्यात पावसानं एकतर मृत्यू दिला किंवा संघर्षानं जिवंत ठेवून शिक्षा. आणि अशा वेळी एखादा शेतकरी आस लावून बसतो सरकार नावाच्या कुण्या अदृश्य मायेच्या हाताची. माजी मुख्यमंत्री म्हणतात शेतकऱ्यांना मदतीसाठी पीएम केअर फंड वापरा आणि समोरून उत्तर येतं तुम्ही तुमच्या वेळेस काय केलं? पण अरे, प्रश्न दोन हजार वीसचा नाहीये, प्रश्न दोन हजार पंचवीसचा आहे. आजचं दुःख, आजचं संकट, आजची गरज. पण इकडे एकमेकांवर कुरघोड्या, आरोप प्रत्यारोप आणि राजकारणाच्या सतरंजा हेच सगळं सुरू आहे. या संपूर्ण राजकीय नाट्यात एकीकडे भूतकाळ उकरणारे राज्यकर्ते आहेत आणि दुसरीकडे भविष्यासाठी लढणारे बळीराजा. ही फक्त राजकीय लढाई नाही, तर ही एक वास्तवाची हाक आहे. या सर्व राजकारण्यांच्या शब्दांच्या युद्धात शेवटी शेतकरी कसा हरतोय तेच सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रात पावसानं पुन्हा एकदा थैमान घातलंय. विशेष करून मराठवाड्यात तर या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतात उभं पीक वाहून गेलं, कुठं घरं पडली, कुठं जनावरं मरण पावली, एकंदरीतच संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालंय. आणि अशा परिस्थितीत अपेक्षा असते ती सत्ताधाऱ्यांकडून की सरकारने वेळीच धाव घेतली पाहिजे, मदतीला हात पुढे केला पाहिजे. पण सध्या राज्यात काहीतरी वेगळंच दिसतंय. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अगदी स्पष्ट शब्दात मागणी केली की शेतकऱ्यांना सावरण्यासाठी केंद्र सरकारने पीएम केअर फंड मधील निधीचा वापर करावा. यासोबत त्यांनी पंतप्रधान मोदींनी स्वतः मराठवाड्याचा दौरा करावा आणि राज्याला केंद्राकडून भरपूर निधी मिळावा ही अपेक्षा व्यक्त केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीक नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना प्रत्यक्ष एकरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी ही एक ठोस आणि गरजेची मागणी त्यांनी मांडली. ही मागणी कुठलीही राजकीय खेळी नव्हती, तर थेट जमिनीवरच्या शेतकऱ्यांच्या वेदनांचा आवाज होता असं म्हटलं जातं. पण या मागणीवर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मात्र वेगळ्याच सुरात प्रत्युत्तर दिलं. त्यांचा सूर काहीसा उपरोधिक होता. त्यांनी टोमणा मारत म्हटलं की उद्धव ठाकरेंनी राज्य सरकारला शहाणपण शिकवू नये, कारण त्यांच्याच मुख्यमंत्री काळात केंद्राने त्यांना पीएम केअर फंड सारखा स्वतंत्र फंड तयार करण्याची परवानगी दिली होती आणि त्यांनी तो फंड तयारही केला. सहाशे कोटी रुपये त्यामध्ये जमा झाले, पण त्यातून एक पैसाही त्यांनी वापरला नाही. म्हणजे काय, खुद्द फडणवीसांनी तुम्ही आधी काय केलं असा सवाल केला, जो खऱ्या अर्थानं या गंभीर विषयाचं विकृतीकरण करत होता. आता हे सर्व ऐकून शिवसेनेचे खासदार Sanjay Raut यांच्या संतापाचा स्फोट होणं स्वाभाविकच होतं. ते थांबले नाहीत. त्यांनी फडणवीसांवर निशाणा साधत एका मागोमाग एक मुद्दे मांडले आणि हेही दाखवलं की हा विषय केवळ राजकीय नाही तर शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आणि अस्तित्वाशी संबंधित आहे. राऊत म्हणाले, हे भाजपवाल्यांचं बोलणं म्हणजे अगदी मूर्खासारखं आहे. त्यांच्या म्हणण्याचा रोख असा होता की कुठलाही गंभीर विषय आला की भाजपकडून मुद्दा भरकटवला जातो. मराठवाड्याच्या शेतकऱ्यांचं दुःख आणि त्यांच्या पुनर्वसनाची गरज हे मुद्दे बाजूला सारून फडणवीस कोविड काळात काय झालं, पीएम केअर फंड वापरला का नाही अशा जुन्या गोष्टींचं उत्खनन करायला लागतायत. राऊतांनी अगदी ठामपणे विचारलं की कोविडमध्ये काय झालं ते आता कोण विचारतोय? आणि मग त्यांनी त्या काळाची आठवण करून दिली की महाराष्ट्रातील कोविड व्यवस्थापन, उद्धव ठाकरे यांचं नेतृत्व, मुंबई पुण्यातील रुग्णसेवा आणि लॉकडाऊन काळातील शिस्त हे सगळं देशभर कौतुकास्पद होतं. राऊत यांचा सूर इतका धारदार होता की त्यांनी फडणवीसांना विचारलं, उत्तर प्रदेश बिहारमध्ये काय झालं होतं ते आठवतंय का? गंगेच्या किनाऱ्यावर बेवारस प्रेत वाहत होती, तिथं कुंभमेळा झाला, महाराष्ट्राची परिस्थिती त्यावेळी खूप चांगली होती. फडणवीसांनी ते फोटो आधी पाहावेत मग टीका करावी. बरं, एवढ्यावरच राऊत थांबले नाही. त्यांनी फडणवीसांना सडेतोड उत्तर देताना स्पष्ट केलं की तुम्ही मंत्री असाल, मुख्यमंत्री असाल, पण आम्हीही काही आहोत. पीएम केअर फंड मध्ये किती रक्कम जमा झाली आहे, महाराष्ट्रातून किती आली आहे, फार्मा कंपन्यांनी किती कोटी दिले, हे सगळं आकड्यानिशी माहिती आहे. त्यांनी थेट सांगितलं की जर फडणवीसांना माहित नसेल तर मीच आकडे देतो. ते इथपर्यंत म्हणाले की जे पैसे पीएम केअर फंड मध्ये पडले आहेत ते जर आम्ही शेतकऱ्यांसाठी मागितले, त्यांचा जीव वाचवण्यासाठी वापरण्याची मागणी केली तर भाजप मागचं उकरतोय. राऊतांनी यावेळी भाजपच्या राजकारणावरही चांगलीच चिखलफेक केली. ते काहीही झालं की एकोणीसशे पन्नास सालात जातात, मग एकोणीसशे चाळीस म्हणतील, मग वसंतराव नाईक होते, यशवंतराव चव्हाण होते, अरे आता राज्य तुमचं आहे, आता जबाबदारी तुमच्यावर आहे, असं राऊत यांनी चांगलंच सुनावलंय. ते पुढे म्हणाले, मिस्टर फडणवीस, पंजाब सरकारकडे पहा, त्यांनी शेतकऱ्यांना पन्नास हजार हेक्टरी मदत दिली आहे, वाहून गेलेलं घर पुन्हा बांधून देण्याचं आश्वासन दिलंय, कर्जमाफीसाठी योजना आणली आहे, तुम्ही काय करता तर चार वर्षापूर्वीच्या गोष्टी उकरता. या सर्व बोलण्यातील एक मुद्दा सगळ्यात धक्कादायक आणि विचार करायला लावणारा होता की तुम्ही शेण खात आहात ते बोला हे वाक्य. राज्य सरकार म्हणजे सुडाचं राजकारण नाही. हे वाक्य ऐकून लक्षात येतं की Sanjay Raut केवळ आरोप करत नव्हते तर भाजपची एकंदर कार्यपद्धती आणि सत्तेचा वापर कसा होत आहे यावर सखोल प्रहार करत होते. त्यांनी शेवटी अगदी सडेतोडपणे म्हटलं की तुम्हाला ट्रेनिंगची गरज आहे, ट्रेनिंग घ्यायचं असेल तर सांगा, आम्ही योग्य माणसं पाठवू, प्रशासन चालवायला शिका, भूतकाळ कशाला उकरता, वर्तमानात बोला, असं म्हणत राऊत यांनी देवेंद्र फडणवीस आणि सत्ताधाऱ्यांवर चांगलाच निशाणा साधत सडेतोड उत्तर देत त्यांना चांगलंच सुनावलं. पण ही सगळी कहाणी म्हणजे एका गरीब शेतकऱ्याच्या वास्तव जीवनातल्या वेदनेला झटकून फक्त राजकीय शब्दयुद्ध रंगवण्याची धडपड वाटतेय. हे खरं तर राज्यकर्त्यांची खरी परीक्षा आहे. जेव्हा जमिनीवर अन्न उगवणारा पण स्वतःच्या पोटासाठी वणवण करणारा शेतकरी मदतीची हाक मारतोय तेव्हा या नेत्यांनी पुढाकार घेऊन त्यांना मदत केली पाहिजे. पण यामध्ये तुमचं राजकारण भूतकाळ उकरण्यात अडकलेलं आहे की वर्तमानात कार्यक्षमतेने उतरायला तयार आहे, हाच मोठा प्रश्न निर्माण होतोय. राऊत आणि ठाकरे यांची मागणी ही केवळ विरोधासाठी नाही तर शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आहे. आणि फडणवीस यांचं उत्तर एक सत्ताधारी म्हणून किती संवेदनशील आहे की नाही यावर सध्या जनमत तयार होते.
शेवटी एवढंच सांगेन, पावसात वाहून गेलेली शेती पुन्हा उगवेल, पण राजकीय जबाबदारीची बीजं जर पेरली नाही तर लोकशाही मात्र कोरडीच राहील हे नक्की. या सर्व आरोप प्रत्यारोपांवर तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.